कष्ट आणि आत्मविश्वासाच्या बळावर ठाण्याच्या मयुरेश कोटियनने स्पेशल राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्ण झळाळता इतिहास घडवला आहे. हरियाणा येथे 1 ते 7 फेब्रुवारी दरम्यान पार पडलेल्या राष्ट्रीय अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेमध्ये मयुरेशने 100 मीटर धावण्यामध्ये सुवर्णपदक पटकावत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर भालाफेक प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवत आपल्या अष्टपैलू क्षमतेची साक्ष दिली आहे. स्पेशल ऑलिम्पिक्स भारत यांच्या वतीने आयोजित या स्पर्धेमध्ये देशभरातून आलेल्या खेळाडूंमध्ये मयुरेशने दाखवलेली शिस्त, संयम आणि लढाऊ वृत्ती ही केवळ पदकांपुरतीच मर्यादित नव्हती, तर मानवी क्षमतेच्या अमर्याद ताकदीचा ठाम संदेश देणारी ठरली. अडचणींवरती मात करत राष्ट्रीय स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवणे ही मयुरेशसाठी वैयक्तिक यशापेक्षा अनेक पटींनी मोठी सामाजिक प्रेरणा ठरली आहे. या उज्ज्वल यशामागे सातत्यपूर्ण प्रशिक्षण, योग्य मार्गदर्शन आणि संस्थेचे भक्कम पाठबळ महत्त्वाचे ठरले आहे. मयुरेश हा मधुशाला या संस्थेमध्ये प्रशिक्षण घेत असून तिचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. कार्यकारी सचिव व महासंचालक योगेंद्र शेट्टी, शिक्षक राजेंद्र जगताप आणि प्रशिक्षक दत्ता चव्हाण यांनी मयुरेशच्या क्षमतेवरती विश्वास ठेवत त्याला घडवलं आहे. शिस्तबद्ध सराव, आत्मविश्वास वाढवणारे मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण मेहनतीमुळे मयुरेश राष्ट्रीय स्तरावरती झळकू शकला.